नमस्कार, मी गणेश गायकवाड, आपल्या सर्वांचं AB Marathi न्यूजमध्ये स्वागत आहे. पुणे लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लागलेली आहे आणि तेरा तारखेला मतदान आहे. प्रचार जो आहे तो आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. तिरंगी लढत बघायला मिळते. काँग्रेसचे रवींद्र धंगेकर, भाजपकडून मुरलीधर मोहोळ आणि वंचित बहुजन आघाडीकडून वसंत मोरे अशी लढत होते. खरं तर आपण या मतदारसंघामध्ये सर्वसामान्य लोकांचा, जनसामान्य लोकांचा कौल काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. मात्र त्यासोबतच इथले जे काही नेते मंडळी आहेत त्यांच्यासोबत सुद्धा आपण संवाद साधून एकंदरीतच काय वातावरण आहे या पुणे लोकसभा मतदारसंघातलं ते जाणून घेण्यासाठी मी सध्या सुधीर काळे हे जे नेते आहेत आणि पी एम टीचे माजी चेअरमन आहेत, त्यांची नक्की काय भूमिका ह्या निवडणुकीच्या संदर्भानं, त्याबद्दल मी आता त्यांच्याशी चर्चा करणार आहे. सुधीर भाऊ, तुमचं स्वागत आहे Marathi न्यूजमध्ये पहिल्यांदा.
नमस्कार.
नमस्कार. तुम्ही यापूर्वीच दोन हजार चौदाची पुण्याची लोकसभा निवडणूक बघितलेली आहे, दोन हजार एकोणीसला इथली निवडणूक बघितली ना, आता दोन हजार चोवीसमध्ये मला वाटतं चौदा एकोणीसला इथं भाजपचे उमेदवार निवडून आले होते. आता काय शक्यता आहे की भाजपचे उमेदवार पराभव होतील किंवा काँग्रेसचे, कसं होईल आता या दोन हजार चोवीसला भाजप हॅट्रिक करेल का इथं?
दोन हजार चौदाला जी निवडणूक झाली त्यावेळेला नव्याने मोदी ला प्रोजेक्ट केलं होतं भाजपने.
हम्म. बर
त्यावेळेला अरविंद केजरीवाल अण्णा हजारेंच्या माध्यमातून दिल्लीमध्ये मोठ्या प्रमाणात काँग्रेसच्या विरोधात एक आंदोलन छेडून त्यांनी वातावरण पूर्णपणे निर्माण केलं होतं चौदाला.
बर दोन हजार चौदाला. हम्म.
दोन हजार चौदा नंतर पुन्हा पाच वर्ष झाल्या मोदींनी पाच वर्ष मागितले जनतेला.
हम्म.
जनतेने विश्वास ठेवून मोदींना पाच वर्षे पुन्हा दिले.
बर
पाच वर्षाच्या काळामध्ये ज्या वेळेला काँग्रेस भ्रष्टाचारी म्हणून संबोधलं जायचं त्याच भ्रष्टाचारांना यांनी नंतर त्यांच्या पक्षात घेतलं.
बर
जनता जी आहे, जनता विश्वास ठेवत असते एखाद्या नेत्यावर, एखाद्या पार्टीवर.
हम्म हम्म हम्म.
दोन हजार एकोणीस संपत असताना भरपूर काही गोष्टी जनतेसमोर आलेल्या आहेत.
बर
मग तो इलेक्ट्रिक बॉन्डचा विषय असेल, इलेक्ट्रिकल बॉन्डचा, त्याच्यानंतर इथं काही उद्योगपतींचे विषय असतील, समाजाला जे मतदार आहेत मतदारांना दिलेले आश्वासनं असतील, मग त्याच्यात गॅस सिलेंडरचा विषय असेल, एम एस सी बीचा असेल, महागाई संदर्भ असेल, पेट्रोल डिझेल असेल, हे संपूर्ण जनतेने आता पाहिलेलं आहे.
हम्म. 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 बर हम्म. हम्म.
संविधानाच्या आधारे चालणारा आपला हा भारत देश आहे.
बर
संविधानाला बाजूला ठेवून काही गोष्टी चालू आहेत, हे देखील जनता पाहते आहे.
हम्म. हम्म.
आणि पूर्णपणे मोदींनी पंधरा लाख देतो म्हणले ते दिलेले नाही. मोदींनी अनेक आश्वासनं दिली, परंतु कुठल्याही गोष्टीत त्यांनी त्या आश्वासन पूर्ण करण्याच्या लाईनला ते गेलेले नाही आहेत.
बर बर
आणि हे आज भारत देशात संपूर्ण ठिकाणी चित्र पाहायला मिळतं आहे.
हम्म.
आपण आज तीन टप्प्यात मतदान झालेलं आहे, काल तिसरा टप्पा पूर्ण आलेला आहे.
हम्म.
आपण पण वातावरण पाहतोय की जनता पूर्ण भारतीय जनता पक्षाच्या मोदींच्या विरोधात
हम्म. हम्म.
जनतेचं वातावरण आहे.
बर.
आणि मी सांगतो तुम्हाला, कुठल्याही परिस्थितीत पुणे शहरात, पुणे लोकसभा मतदारसंघात इंडिया फ्रंट आघाडीचं काँग्रेस पक्षाचे उमेदवार रवींद्र धंगेकर हे शंभर टक्के निवडून येतील.
हम्म. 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 बर. मुरलीधर मोहोळ अ, महापौर राहिले त्या म- परिसराचे, पुणे शहराचे.
हां
त्यांचं कोविडमधलं काम जे आहे ते सातत्यानं प्रोजेक्ट करतायत की कोविडमध्ये कामं केले, तर काय त्यांचं कशा पद्धतीने काम राहिले?
सर, मुरलीधर मोहोळ वैयक्तिक ठीक आहे, ते आमचे मित्र आहेत.
बर.
ते एक भारतीय जनता पक्षाचे गेले अनेक वर्ष नगरसेवक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे, त्यांनी महापौर म्हणून देखील शहरात काम केलेलं आहे.
हम्म.
पण ह्या सगळ्या गोष्टी पाहता त्यांचा जनसंपर्काचा जो प्रॉब्लेम आहे, जनसंपर्क कोथरूड भागात त्यांचा ठीक आहे, पुणे शहरात काही ठिकाणी असेल, पण कोविड भागात आम्ही देखील काम केलेलं आहे.
हम्म. हम्म. बर. बर.
कोविडच्या काळात हे पुणे शहराच्या जनतेला माहिती आहे की कुठल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी कुठल्या कोणी काय काम केलेलं आहे.
बर. बर.
अहो, भारतीय जनता पक्षाची त्यावेळेला महापालिकेत सत्ता होती.
हम्म.
जर एखादा पेशंट ॲडमिट करायचा झाला तर ॲडमिट करायला देखील आम्हाला त्रास व्हायचे.
बर.
का? तर आम्ही इतर पक्षाचे कार्यकर्ते म्हणून.
बर.
ज्या वेळेला आपल्या पुणे शहरातल्या नागरिकांना औषधाची, हॉस्पिटलची, कोविड सेंटरची गरज भासायची, तिथं देखील राजकारण चाललं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
हे पुणे शहराने पाहिलेलं आहे.
बर.
त्यामुळे ज्या असं काय नाही की त्यांनी काम केलं, काम जास्त काम विरोधी पक्षाच्या लोकांनी केलेलं आहे ऑलरेडी.
बर.
आणि कोविड बिविड हे सगळं जनतेसमोर आलं हो. तुम्ही मला सांगा हो, महाराष्ट्राच्या मुंबई मूर्ती एकीकडे तुम्ही मुंबई महापालिकेची तुम्ही चौकशी लावता, पुणे महापालिकेची काय लावत, चिंचवड पिंपरी चिंचवडची का नाही लावत?
हम्म. बर.
तिथं तुमच्या सत्ता होती.
हम्म. बर.
जनता वेडी राहिलेली नाही आहे, जनतेला सगळ्या गोष्टी लक्षात देतात.
हम्म. मुरलीधर मोहोळ अ, सातत्यानं त्यांच्या भाषणामध्ये असं म्हणतायत की ही जी निवडणूक आहे ती रवींद्र धंगेकर विरुद्ध मुरलीधर मोहोळ अशी नाही, ही निवडणूक राहुल गांधी विरोधात नरेंद्र मोदी आहे.
हो, मला सांगा, खासदार तुम्हाला व्हायचं आहे, पुण्याचं नेतृत्व तुम्हाला करायचं आहे, मोदींचा काय विषय?
हम्म. हम्म. हम्म.
मोदी येणार आहेत का इथं काम करायला?
बर.
आणि मोदीला ऑलरेडी मोदींचं आता पूर्ण डॅमेज झालेलं आहे.
हम्म. हम्म.
निवडणूक तुम्हाला लढवायची, पुण्याचे प्रश्न तुम्हाला सोडवायचेत, मोदी सोडवणार आहेत का?
हम्म. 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 बर.
पुण्याचे जे काही जनतेचे विषय असतील, इथले विकास असेल, इतर काही गोष्टी असतील तर तिथं तुम्हाला मांडायचं आहे.
बर.
तुम्ही जर आज मोदींच्या मोदींच्या नावाने मतं मागितलीच नाही पाहिजे माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना वाटतं.
हम्म.
जर मोदींच्या नावाने तुम्ही मतं मागत असाल तर मग मोदींनीच पुण्यात उभं राहायला पाहिजे होतं ना.
हम्म. हम्म. बर. मग अं, मोदींचं भाषण तुम्ही ऐकलं पुण्यात झालेलं, काय भाषण कसं वाटलं तुम्हाला?
हां, अहो भाषण ते विकासावर बोलतच नाही आहेत ना.
बर. बर.
विकास काय केलाय नाही तर काय करायचं आहे हे सोडून वेगळंच बोलतात ते.
हम्म. बर.
पुण्यात कधी असं नाही आहे.
हम्म.
पुणे शहर असं आहे की सर्व सर्व धर्म समभाव.
हम्म. बर.
पुण्यात आता आम्ही पण अख्खं आयुष्य आमचं पुण्यात गेलं आहे.
हम्म.
आमच्या अख्ख्या आयुष्यात कधी आम्हाला आठवलं नाही की हिंदू मुस्लिम इथं काय घडलं आहे.
बर बर.
तुम्ही विकासावर बोला, तुम्ही केलेल्या कामावर बोला. मोदी त्याच्या मतच मागत नाही ना.
हम्म.
मोदी काय करतात, शरद पवारांवर बोलतात, उद्धव ठाकरेंवर बोलतात, राहुल गांधींवर बोलतात. आता हे सगळं जनतेला कळलंय ना हो.
हम्म. हम्म. हम्म.
जनतेला सगळ्या गोष्टी ज्ञात आहेत.
बर.
त्यामुळं मोदी येऊ नाही तर अजून कोणी येऊ, माझ्या माहितीनुसार रवींद्र धंगेकर हे पुणे शहराच्या लोकसभा मतदारसंघात विजय होणार म्हणजे होणार.
हम्म. हम्म. बर. रवींद्र धंगेकर, वसंत मोरे आणि मुरलीधर मोहोळ हे तीन उमेदवार तुमच्या समोर आहेत.
हां हां हां
त्रयस्थ म्हणून काय कशी तुलना करताय या तिघांची?
तुलना मी एकच सांगाल की जनतेला आता काम करणारा माणूस पाहिजे.
हम्म. बर.
धंगेकर हे गेले अनेक वर्ष पुणे शहरात नगरसेवक म्हणून काम करत होते.
हम्म.
त्याच्यानंतर ते आमदार झाले. आमदार झाल्यानंतर एक वर्षाच्या कालावधीमध्ये जे जे आता माझ्यासारख्या आम्ही काम करतो त्या भागातलं तुम्हाला उदाहरण सांगतो.
हम्म. हम्म.
गेले पंधरा पंधरा वर्षे म्हणजे तीन टर्म तीन टर्म महापालिकेच्या ह्याच्यात एकदा राष्ट्रवादीचे नगरसेवक होते दोनच्या वार्ड प्रभागामध्ये आणि दोन वेळा भाजपला संधी इथं लोकांनी दिली.
हम्म. बर. बर.
पंधरा वर्षात म्हणजे मागच्या वेळेला तर अशी परिस्थिती होती, चार नगरसेवक निवडून दिलेले आणि एक अजून कॉप नगरसेवक, पाच नगरसेवक आमच्या भागाला होते प्रभाग क्रमांक एकोणतीसला.
हम्म. बर. हम्म.
आमदार भाजपचेच होते, खासदार भाजपचेच होते. पंधरा पंधरा वर्ष प्रश्न सुटलेले नव्हते, ते आज आम्ही सोडवलेले आहेत रवींद्र धंगेकरांच्या माध्यमातून.
बर.
मग तो नवी पेठेतला कुंभारवाडा असेल, तुम्हाला सांगतो नवी पेठ कैपै कृष्ण हरदास पथावरचे काही सोसायटी असतील, राजेंद्रनगर सारखा पी एम सी कॉलनी असतील, तिथं असणारी विवेकश्री सोसायटी असेल की पंधरा पंधरा वर्ष लोकांच्या पार्किंगमध्ये पाणी असायचं, लोकांच्या तिथं मच्छर व्हायचे.
हम्म. हम्म. हम्म.
कोणीही कुठलंही काम केलं नाही. धंगेकरांनी वर्षाच्या आत निवडून आल्यानंतर तिथले आमच्या ड्रेनेज लाईन असतील, इतर काही प्रश्न पाण्याचे असतील, इतर अनेक काही गोष्टी की त्यांनी पूर्णपणे आम्ही सांगाल त्या ठिकाणी म्हणजे जनतेला जे हवं होतं, जनतेने जी मागणी केली होती आम्ही त्यांच्यासमोर मांडली, ती त्यांनी आम्हाला पूर्ण करून दिलेली.
हम्म.
जर जनतेला हवं असणारं काम जर धंगेकर करत असेल तर इतर कोणाचा विचारच जनता करणार नाही.
हम्म. हम्म.
आणि त्यांना तुम्ही रात्री बाराला फोन करा, सकाळी करा, ते तुम्हाला काम करून देणार म्हणजे देणार.
हम्म.
मग ते हॉस्पिटलाचा असू द्या, महापालिकेचा असू द्या, इतर अजून कुठल्या असू द्या, जर जनतेला मदत करणारं जर उमेदवार असेल तर जनता कुणालाही कुठल्याही प्रकारची भीक घालणार नाही, असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतंय.
हम्म. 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 भाजप भाजपचे जे उमेदवार आहेत किंवा भाजपकडून सातत्यानं हा प्रचार केला जातो की मेट्रो आणली आम्ही पुण्याला, तर हा विकास नाही का दिसत?
हां हां सर, मेट्रो तुम्हाला आठवत असेल, पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री होते, त्यांच्या काळापासून चालत आलेला मेट्रोचा विषय.
बर. हम्म.
आज तुम्ही मला सांगा, मेट्रो पहिली होत होती तेव्हा त्यांना अंडरग्राऊंड पाहिजे नव्हते, भाजपची मागणी होती अंडर.
हम्म.
मग तुम्ही जर म्हणताय तुम्ही केली, मग तुम्ही का ना अंडरग्राऊंड केली हो?
हम्म.
जे काँग्रेसने ठरवलं होतं तेच तुम्ही पुढे नेलंय ना.
हम्म.
बर.
मेट्रोला हे फक्त भाजपचं योगदान नाही आहे, ह्यात काँग्रेसने पण तिथं काम केलेलं आहे.
हम्म. बर.
पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना ते प्रोजेक्ट चालू झाला, त्यावेळेला तुमची भूमिका होती अंडरग्राऊंड करायची, मग तुम्हाला सत्ता मिळाल्यानंतर मग तुम्ही का वर्ण केली?
हम्म. बर. हम्म. दुसरा एक महत्वाचा मुद्दा आहे की वसंत मोरे यांची उमेदवारी आहे इथनं वंचित बहुजन आघाडीकडून, त्याचा किती फटका बसेल रवींद्र धंगेकरांना?
हां, का वसंत मोरे वसंत मोरे देखील आमचे मित्र आहेत, ते देखील महापालिकेत नगरसेवक होते, मनसेकडून पक्षनेते होते.
हम्म. हम्म.
वंचितचा विषय असा आहे की आपण जे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला दिलेलं आहे त्या संविधानाच्या आधारे जवळ अनेक वर्ष आपला देश वाटचाल करतोय.
हम्म. हम्म.
त्या संविधानाचं काय चाललं आहे हे आंबेडकर अनुयायी जनता पण पाहते, तुम्ही आम्ही पण पाहतोय आणि हे लक्षात येतं आहे.
हम्म. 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 हम्म.
लक्षात घ्या, ह्या ज्या काही भूमिका आहेत ते प्रत्येक जणाच्या लक्षात येतं आहे.
बर.
जनतेला आज संविधान वाचणं महत्त्वाचं आहे.
बर.
जनतेला आज भारत देशात एकोपाने सर्वांना नांदायचं आहे हे महत्त्वाचं आहे.
हम्म.
त्यामुळं वंचितचा उमेदवार असू नाही तर इतर काय असू, मला असं वाटतं एक कार्यकर्ता म्हणून की ह्याचा कुठलाही इफेक्ट ह्या निवडणुकीवर होणार नाही.
हम्म. बर. का धंगेकर? पुणेकरांनी धंगेकरांना का निवडावं?
धंगेकर काम करणारा कार्यकर्ता आहे.
हम्म.
धंगेकर हा काँग्रेस पक्षाचा उमेदवार आहे आणि काँग्रेस पक्ष कायम जनतेबरोबर राहिलेला आहे.
हम्म. हम्म. बर.
आज राहुल गांधींनी तेलंगणा असेल, कर्नाटक असेल या ठिकाणी जे आश्वासनं दिली होती, जे काय पाच मुद्दे मांडले होते ते योजना तिथं चालू केल्या सरकार आल्याबरोबर.
हम्म. बर.
आणि इथं पण तुम्हाला सांगतो, जे काय आज पाच गॅरंट्या दिलेल्या आहेत, मग ते बेरोजगार तरुण तरुणींचा असो, तुमच्या इलेक्ट्रिकचा लाईटचा असो, तुम्हाला महागाईचा असो, जे जे काय राहुल गांधींनी पंचवीस लाखापर्यंतचा नागरिकांना खर्च असो हॉस्पिटलचा, त्याच्यानंतर प्रत्येक घरातल्या गरीब घरातल्या एका महिलेला दरमहा साडेआठ हजार रुपये ते देणार आहेत, म्हणजे महिन्याला एक लाख रुपये देणार आहेत.
हम्म. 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 बरोबर. हम्म. हम्म.
विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी काही मदत करणार आहेत. आणि राहुल गांधी जे बोलतात ते ते पूर्ण करतात. हे तेलंगणा कर्नाटक सरकार आल्यानंतर जनता तिकडची हे पाहते आणि काँग्रेसच सर्वसामान्य जनतेबरोबर राहू शकतं हे म्हणजे विधिलिखित आहे.
हम्म. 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 बर.
बोलणं सोपं आहे सर, बोलणं मी आज आज काय पण बोलत, पण बोलल्यानंतर ती पूर्तता झाली पाहिजे हे पण महत्त्वाचं आहे.
हम्म.
मोदी साहेब माननीय पंतप्रधान दहा वर्षात अनेक काही गोष्टी बोललेत, तुम्हाला माहिती आहे की किती पूर्ण आलेत आणि किती अपूर्ण राहिलेले आहेत.
हम्म. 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 दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की मुरलीधर मोहोळ यांच्या भाषणामध्ये सातत्यानं असं म्हणतात की ही जी निवडणूक आहे ती देशाची निवडणूक आहे.
हां
रवींद्र धंगेकर जी निवडणूक लढली ती एका विधानसभेची पोटनिवडणूक होती, त्यामुळे त्यावेळेचं वातावरण वेगळं होतं आणि देशाची निवडणूक आहे, लोक नरेंद्र मोदीकडून मतदान टाक. तुम्हाला काय वाटतंय, पुण्यात तुम्ही फिरताय, पुण्यातलं जे काही सध्याचं वातावरण आहे, रवींद्र धंगेकरांना कसब्याच्या पोटनिवडणुकीत जसं वातावरण पॉझिटिव्ह होतं तसं वातावरण आहे की काय निगेटिव्ह वातावरण आहे?
सर, एक लक्षात घ्या, दोन हजार चौदा एकोणीस मी पहिले सांगितलं, त्यावेळेला लोकांनी एक मोदी सरांवर, मोदी साहेबांवर विश्वास ठेवला होता.
हम्म. हम्म. हम्म.
त्यावेळेला माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे हे त्यांच्याबरोबर युतीत होते.
हम्म.
उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं आज पुणे शहरात नाही म्हणलं तर दीड पावणे दोन लाख मत आहेत, दीड लाख धरा, तो इफेक्ट होणार आहे.
बर. हम्म. हम्म.
त्यावेळेला गिरीश बापट म्हणून खासदारकीचे उमेदवार होते, आमच्याकडून मोहनदादा जोशी होते.
हम्म. हम्म. हम्म.
आज मुरली मोहोळ आणि रवींद्र धंगेकर कामाची तुलना तुम्ही करू शकत नाही.
हम्म. हम्म.
धंगेकर हा सर्वसामान्य जनतेसाठी धावपळ करून अहोरात्री मदत करून काम करणारा माणूस आहे.
हम्म. हम्म.
आज पंधरा कोटी रुपये त्याचा फंड अडवलेला होता.
हम्म.
हे ऐन ह्याच्या ह्याच्यात आहे.
हम्म.
उच्च न्यायालयाने तो फंड परत यांच्या इकडे वापरा म्हणून सांगितलं, पण अशा पण परिस्थिती त्यांनी जे जेवढं होता होईल तेवढं एक वर्षात आमदार झाल्यानंतर कामं केलेली आहेत की जी कामं पंधरा पंधरा वर्ष झाली नव्हती.
हम्म. बर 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 बर.
आणि जो माणूस जनतेमध्ये काम करतो, जो जनतेसाठी धावपळ करतो, जनता कधी त्याला विसरत नसते.
हम्म.
मागच्या दोन निवडणुकाचा तुम्ही विषयच घेऊ नका हो.
हम्म. हम्म.
त्यावेळेला काँग्रेसच्या विरोधात यांनी भ्रष्टाचारी काँग्रेस हे एक पण एका पण विषयात कुठेही काँग्रेस की कोर्टाने कुठेही त्या काँग्रेसच्या यांच्यावर कुठेही सिद्ध झालेलं नाही आहे.
नाही नाही चौदा एकोणीसचा विषय नाही, तो मगाशी झाला.
हां
पोटनिवडणूक जी झाली आता मध्यंतरी, त्या पोटनिवडणुकीत आणि ह्या निवडणुकीत काही फरक आहे वाटतोय?
हां हां काही फरक पडणार नाही. धंगेकर तुम्हाला मी मगाशी सांगितले, आत्ता पण सांगतो, पंचवीस ते पन्नास हजाराच्या मधल्या फरकात निवडून येणार.
बर, पंचवीस ते पन्नास हजार फरक झाला.
हो,
चालतं, ठीक. तर हे होते सन्माननीय सुधीर काळे. आणि ह्या तिघांच्या लढतीमध्ये वसंत मोरे यांच्या उमेदवारीचा फारसा काही फरक पडणार नाही. आणि जे काही भाजपच्या विरोधात जी काही नाराजी आहे त्या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना यावेळेस काँग्रेससोबत आहे, त्यामुळं शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी यावेळेस काँग्रेससोबत आहे, त्यामुळं रवींद्र धंगेकर जे आहेत ते पंचवीस ते पन्नास हजार मताच्या फरकानं विजयी होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
शरद पवार साहेब आहेत.
गोपाळ माळेसोबत मी गणेश गायकवाड, AB Marathi news, Pune.